काटांनाही किंमत असायची, परंतु माणसासारखी माणसं असताना आम्हाला या देशामध्ये जगण्याचा अधिकार नव्हता. परंतु बाबासाहेबांनी आम्हाला फुलापेक्षाही चांगलं जीवन या देशामध्ये जगण्यासाठी आमचे हक्क आम्हाला मिळवून दिले. आणि म्हणून त्या महामानवाला, प्रज्ञा सूर्याला, बोधिसत्वाला कोटी कोटी प्रणाम.
उजाड राणी किमया केलीस मोठी, उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. तव करुणेचे मेघ वर्षले, तृप्तीने मृतरान हर्षले. तव करुणेचे मेघ वर्षले, तृप्तीने मृतरान हर्षले. सजीव झाली दुर्लक्षित ही सृष्टी, सजीव झाली दुर्लक्षित ही सृष्टी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी.
राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तू ही शिल्पकार, तू ही शिल्पकार. तूने ही सिखाया है समानता का सार, समानता का सार, समानता का सार. राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार. अपनी कलम से की है देश रचना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना. साहिब मेरे भीमराव, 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 साहिब मेरे भीमराव. संकट में आया.
हे बोधिवृक्षा, तुझ्या छायेखाली बसून तथागतांनी आम्हाला दिला दिव्य संदेश, आत्मदीप भव. तू स्वयंप्रकाश, स्वतःच ज्ञानाचा सूर्य आहेस. तुझ्याकडून मिळालेल्या ज्ञानरूपी प्रकाशाची किरण उंचण भरून घेऊन मी निघालोय माझ्या बांधवांकडे. माझ्या प्रिय बांधवांनो, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. सामाजिक समतेचा रथ मी आणि माझ्या ज्ञात अज्ञात सहकार्यांनी इथपर्यंत ओढत आणलाय. तो आपल्या सर्वांना मिळून पुढे न्यायचा. तो पुढे न्यायचा नसेल तर नेऊ नका, आहे तिथेच ठेवा, पण तो मागे तरी ओढू नका. आणि त्यासाठी शिका, संघटित व्हा, फक्त न्यायासाठी संघर्ष करा. त्यामुळे पुन्हा मी आपल्याला हेच सांगेन, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा.